नमस्कार मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून सध्या रेशन कार्ड बंद केले जात आहेत. का बंद केले जात आहेत, कोणत्या लाभार्थ्यांचे बंद होणार आहेत? दोन हजार चोवीस मध्ये भरपूर असे लाभार्थी रेशन कार्डापासून वंचित होणार आहेत. तुमचं रेशन कार्ड दोन हजार चोवीस मध्ये चालू असणार आहे का? अवघ्या दोन मिनिटाच्या आत मोबाईलच्या माध्यमातून हे सर्व तुम्हाला पाहता येणार आहे. पूर्ण माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, चेक करण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा आणि त्यामध्ये मेरा रेशन या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर हा ॲप तुम्हाला दिसेल. इथं मी ओपन केलेला आहे, म्हणजे इन्स्टॉल केलेला आहे म्हणून ओपन असं दाखवत आहे. तुम्हाला इन्स्टॉल म्हणून दाखवेल. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन ऑप्शनला क्लिक करायचं आहे. हा पेज ओपन झालेला दिसेल. यावरती तुम्हाला लँग्वेज सुद्धा चेंज करता येणार आहे. जी भाषा तुम्हाला पाहिजे ती भाषा तुम्हाला इथं सिलेक्ट करता येणार आहे. थ्री डॉटवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर यामध्ये भरपूर अशा भाषा देण्यात आलेल्या आहेत. बंगाली आहे, इंग्लिश आहे, हिंदी आहे, कन्नडा आहे, मल्याळम आहे, पंजाबी आहे, त्यानंतर गुजराती, मराठी अशा भाषा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. जी भाषा तुम्हाला पाहिजे त्या भाषाला सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर मेरा रेशनचा जो ऑफिशियल ॲप आहे तो ओपन झालेला दिसेल. यामध्ये भरपूर असे ऑप्शन आहेत, समजून घ्या. सर्वप्रथम पंजीकरण आहे, लाभ की जानकारी, त्यानंतर आसपास की रेशन की दुकाने, रेशन दुकाने सुद्धा तुम्हाला आजूबाजूचे समजणार आहेत. त्यानंतर O N O R C राज्य, लाभार्थी लेनदेन, लाभार्थी पात्रता, आधार सीडिंग, प्रतिक्रिया, लॉग इन या सर्व ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यामधून तुम्हाला काही तीन ऑप्शन मेन आहेत, ते सर्व मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. मित्रांनो, आता पंजीकरणला जेव्हा तुम्ही सिलेक्ट कराल, सिलेक्ट केल्यानंतर अनेक असे लाभार्थी आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडे रेशन कार्ड नंबर नाही, म्हणजे आर सी नंबर नाही आहे. आता आर सी नंबर जर नसेल तर तुम्हाला या पंजीकरण ऑप्शनला क्लिक करण्याची आवश्यकता नाही आहे. आता दुसरा ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे तो म्हणजे लाभ की जानकारी. आता लाभ की जानकारी कोणत्या ठिकाणी आहे हे समजून घ्या. दोन नंबरचा ऑप्शन आहे बघा या ठिकाणी. याला जेव्हा तुम्ही क्लिक करणार आहात, क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. यामध्ये तुम्हाला दोन विकल्प देण्यात आलेले आहेत. एक तर रेशन कार्ड नंबर टाकून तुम्हाला सर्व डाटा पाहता येणार आहे आणि आधार कार्ड संख्या टाकून किंवा आधार कार्ड नंबर टाकून सुद्धा तुम्हाला हे सर्व पाहता येणार आहे. मी आता आधारला सिलेक्ट केलेला आहे आणि आधार संख्याच्या ठिकाणी आधार नंबर टाकून देणार आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. मित्रांनो, सिक्युरिटीसाठी मी इथं ब्लर केलेला आहे, आधार नंबर टाकलेला आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करत आहे. तुम्हाला सेम प्रोसेस असणार आहे. अवघ्या दोन मिनिटाच्या आत सर्व तुम्हाला चेक करता येणार आहे. मित्रांनो, यामध्ये पूर्ण डाटा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. चालू महिन्यामध्ये तुम्हाला रेशन किती आलेलं आहे, त्यानंतर तुमचा आर सी नंबर या ठिकाणी समजून येणार आहे. तुम्ही कोणत्या योजनेअंतर्गत लाभ घेत असाल याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
राज्य, तुमचा जिल्हा, त्यानंतर दुकान संख्या, आर सी नंबर, सर्व माहिती या ठिकाणी डिटेल्स देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सिक्युरिटीसाठी मी काही भाग इथं ब्लर केलेला आहे. आता तुम्हाला जेव्हा तुम्ही सिलेक्ट कराल तेव्हा हे सर्व दिसणार आहे. आर सी नंबर या ठिकाणी दर्शवला जात आहे. सिक्युरिटीसाठी मी परत एकदा सांगतोय, ब्लर केलेला आहे, परंतु तुम्हाला हे दिसणार आहे. आता इथं सर्वात महत्त्वाचा म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस बघा, आवेदन का महिना आणि आवेदन वर्ष या ठिकाणी समजून घ्या. डिसेंबर असेल दोन हजार तेवीस तर तुमचा रेशन कार्ड चालू आहे आणि तुम्हाला चालू महिन्यामध्ये किती रेशन आलेलं आहे हे सुद्धा समजून घ्या. गहू किती आला आणि तांदूळ किती आलेला आहे इथं दोन्हीही या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे किती के जी प्रमाणे. आता मित्रांनो, तुमचा रेशन कार्ड सध्या चालू आहे म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये तुमचं रेशन कार्ड चालू असणार आहे. आता त्यानंतर आतापर्यंत तुमच्या कुटुंबामध्ये किती लाभार्थी इथं नोंदणी करत आहेत तर आधार सीडिंग या ऑप्शनला क्लिक करा. आधार सीडिंगला क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत इथं दोन विकल्प देण्यात आलेले आहेत, एक तर रेशन कार्ड किंवा आधार संख्या. इथं आधार संख्येला आपण सिलेक्ट करूया आणि परत इथं आधार नंबर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही लाभार्थ्यांचा आधार नंबर टाकून तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करू शकाल. आता सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. तुमच्या कुटुंबामध्ये किती रेशन कार्डामध्ये नावे आहेत आणि किती लोकांची आधार सीडिंग झालेली आहे, किती लोकांचे रेशन तुम्हाला सध्या मिळत आहेत, ज्या ठिकाणी यस असा ऑप्शन दाखवत आहे म्हणजे तेवढ्याच लोकांचं रेशन कार्ड तुम्हाला मिळत आहे. आधार सीडिंगमध्ये यस असेल तर त्याच लाभार्थ्यांचं नाव या ठिकाणी या रेशन कार्डामध्ये जे काही लाभ मिळतं हे सर्व लाभ मिळणार आहे. जर नो असेल तर त्या लाभार्थ्यांना लाभ दिलं. मित्रांनो, रेशन कार्ड बंद का केले जात आहेत? कारण भरपूर असे लाभार्थी रेशन कार्डाचा लाभ घेत नाही आहे, रेशन कार्ड काढलेले आहेत परंतु त्यावरती धान्य घेत नाही आहे, अपडेट नाही आहेत, म्हणून रेशन कार्ड बंद केले जात आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत.